नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे खरं तर अनेकांनी वाचलं असेल.
हो, किंवा निदान ऐकलं तरी असेल.
अगदी, अॅटॉमिक हॅबिट्स, जेम्स क्लियर यांचं. तर आमचा उद्देश न फक्त याचा सारांश देणं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर यातल्या काही कल्पना, म्हणजे ज्या खूप महत्वाच्या आहेत, त्या जरा खोलवर जाऊन समजून घ्यायच्या आहेत.
बरोबर, म्हणजे छोटे बदल मोठे परिणाम कसे घडवतात हे आपल्याला माहीत आहे की नाही?
हो, पण ते प्रत्यक्षात का जमत नाही, आपण कुठे चुकतो, मला वाटतं यावर लक्ष केंद्रित करायला हवं. आणि या पुस्तकाची सुरुवातच इतक्या प्रभावी आणि व्यक्तिगत गोष्टींना होते की ती अक्षरशः हलवून सोडते.
हो, ती लेखकाची स्वतःची गोष्ट आहे.
बरोबर. जेम्स क्लियर हायस्कूलमध्ये असताना त्यांच्या चेहऱ्यावर थेट बेसबॉल बॅटचा जोरदार फटका बसला होता.
आणि दुखापत म्हणजे काही साधी नव्हती.
अजिबात नाही. इतकी गंभीर होती की त्यांना कृत्रिम कोमामध्ये ठेवावं लागलं होतं. म्हणजे एक जीवघेणा अपघात होता तो.
बरोबर. आणि या अपघातातून बरं होण्याची जी प्रक्रिया आहे ना, तीच या पुस्तकाचा पाया आहे. ही गोष्ट फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी नाहीये.
हम्म.
यातून हे कळतं की त्यांचं आयुष्य एका रात्रीत बदललं नाही. ते कॉलेजला परत गेले, पण अनेक महिने त्यांना साध्या साध्या गोष्टी करणंही जमत नव्हतं.
आणि मग त्यांनी काय केलं?
मग त्यांनी अगदी लहान, म्हणजे जवळजवळ क्षुल्लक वाटणाऱ्या सवयींवर काम करायला सुरुवात केली. रोज वेळेवर झोपणे, खोली स्वच्छ ठेवणे.
थोडा अभ्यास करणे.
अगदी. आणि याच लहान सातत्यपूर्ण प्रयत्नांनी त्यांना काही वर्षात केवळ बरं केलं नाही, तर त्यांच्या कॉलेज टीममधला एक अव्वल खेळाडू बनवलं.
वाव.
तर खरी प्रगती एका मोठ्या पराक्रमाने नाही, तर रोजच्या लहान प्रयत्नांमधून होते, हे या पुस्तकाचं मूळ तत्वज्ञान आहे.
चला, याच मुद्द्याला धरून पुढे जाऊया. लहान प्रयत्नांची शक्ती. पुस्तकातलं ब्रिटिश सायकलिंग संघाचं उदाहरण तर खूपच प्रसिद्ध आहे.
हो, ते तर क्लासिक उदाहरण आहे.
हा तोच संघ होता ज्याने जवळजवळ शंभर वर्षात काहीच विशेष कामगिरी केली नव्हती.
काहीच नाही.
इतकी की एका मोठ्या सायकल निर्मात्याने त्यांना सायकल विकायलाही नकार दिला होता.
हो, कारण संघाची प्रतिमा खराब होईल अशी भीती होती त्यांना.
बरोबर. आणि मग सगळं बदललं.
हो, दोन हजार तीनमध्ये डेव्ह ब्रेसफोर्ड नावाचे नवीन परफॉर्मन्स डायरेक्टर आले आणि त्यांनी एक वेगळीच पद्धत वापरली.
ज्याला ते मार्जिनल गेन्सचे एकत्रीकरण म्हणतात.
ॲग्रिगेशन ऑफ मार्जिनल गेन्स.
म्हणजे प्रत्येक लहान सहान गोष्टीत फक्त एक टक्का सुधारणा शोधणे.
फक्त एक टक्का.
हो, सुरुवातीला लोकांना हे विचित्र वाटलं. त्यांनी सायकलच्या सीट थोडे अधिक आरामदायक बनवल्या, टायरला चांगल्या पकडीसाठी अल्कोहोल लावलं.
खेळाडूंना कोणता मसाज ऑइल स्नायूंसाठी जास्त प्रभावी आहे हे शिकवलं.
इतकंच नाही तर त्यांनी खेळाडूंना हात धुण्याची सर्वोत्तम पद्धत शिकवण्यासाठी एका सर्जनला बोलावलं.
हो, जेणेकरून ते आजारी पडणार नाहीत. अगदी. आणि अजून एक गमतीशीर गोष्ट म्हणजे संघाच्या ट्रकचा आतला भाग पांढऱ्या रंगाने रंगवला.
ते कशासाठी?
जेणेकरून धुळीचा एक कणही लगेच दिसेल आणि सायकलच्या कामगिरीवर त्याचा परिणाम होणार नाही.
म्हणजे हे सगळं ऐकायला थोडं अतिशयोक्तीचं वाटतं.
नक्कीच.
पण इथेच गणिताचा भाग येतो जो आपल्याला थक्क करतो.
सांगा.
जर तुम्ही वर्षभर दररोज फक्त एक टक्का सुधारणा केली, तर वर्षाच्या अखेरीस तुम्ही जिथे होतात त्याच्या सदोतीस पटीने चांगले बनता.
सदोतीस पट.
हो, आणि या उलट जर तुम्ही दररोज एक टक्का वाईट सवयीच्या आहारी गेलात, तर तुम्ही जवळजवळ शून्यावर येता.
बापरे!
म्हणूनच क्लिअर सवयींना आत्मसुधारणेचं चक्रवाढ व्याज म्हणतात, compound interest of self improvement. सुरुवातीला फरक दिसत नाही, पण काही काळानंतर त्याचा परिणाम प्रचंड मोठा असतो.
हे गणित कागदावर खूप छान दिसतं, पण खरं सांगायचं तर हे थोडं अवास्तव नाही का वाटत?
म्हणजे?
म्हणजे आयुष्यात अनेक दिवस असे येतात जिथे आपण एक टक्का सुधारणा नाही तर दहा टक्के मागे जातो. एखादा आजारपणी येतो, कामाचा ताण असतो. अशा सेटबॅक्सबद्दल पुस्तकात काही मार्गदर्शन आहे का?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे आणि याचं उत्तर पुस्तकात सुप्त क्षमतेचे पठार या संकल्पनेत दडलेलं आहे.
Plateau of latent potential?
बरोबर. लोकांना वाटतं की प्रगती सरळ रेषेत व्हायला हवी. आज मेहनत केली की उद्या परिणाम दिसायला हवा.
हो, लगेच.
पण प्रत्यक्षात असं होत नाही. सुरुवातीला बराच काळ आपण मेहनत करत असतो, पण परिणाम शून्य दिसतो. यालाच क्लिअर निराशेची दरी म्हणतात, व्हॅली ऑफ डिसअपॉइंटमेंट.
याचं काही उदाहरण आहे का?
आहे ना, बर्फाचा गोळा घ्या.
ठीक आहे.
तो पंचवीस अंश सेल्सिअसवर पण बर्फच असतो आणि एकतीस अंशांवर पण बर्फच. तुम्ही तापमान वाढवत आहात, पण काहीच बदल दिसत नाही. आणि मग
बत्तीस अंशांवर तो अचानक वितळायला लागतो.
अगदी बरोबर. तो एक अंशाचा बदल सर्व काही बदलतो.
म्हणजे आधीचे एकतीस अंश वाया गेले नाहीत?
नाही, ते ऊर्जा साठवत होते. आपल्या प्रयत्नांचंही तसंच आहे. आपण व्यायाम करतो, पण वजन कमी होत नाही. आपण नवीन भाषा शिकतो, पण काहीच बोलता येत नाही.
हम्म.
आणि मग एक दिवस अचानक काहीतरी क्लिक होतं. हीच ती दरी आहे जिथे बहुतेक लोक प्रयत्न सोडून देतात.
कारण त्यांना वाटतं की त्यांची मेहनत वाया जात आहे.
बरोबर. पण ती वाया जात नसते, ती साठवली जात असते.
बरोबर.
म्हणजे निकालावर किंवा ध्येयावरच लक्ष ठेवल्यामुळे आपण निराश होतो. आणि याच संदर्भात पुस्तकातला एक मुद्दा मला खूपच वेगळा आणि खरं तर धक्कादायक वाटला.
कोणता?
तो म्हणजे ध्येय विसरा आणि प्रणालीवर म्हणजे सिस्टम्सवर लक्ष केंद्रित करा. हे तर आपण आजपर्यंत जे ऐकत आलोय त्याच्या अगदी उलट आहे.
हो, आणि हेच या पुस्तकाचे वेगळेपण आहे.
मग यातला नेमका फरक काय?
ध्येय म्हणजे तुम्हाला मिळणारा परिणाम, जसं की चॅम्पियनशिप जिंकणे किंवा पुस्तक प्रकाशित करणे.
ओके.
आणि प्रणाली म्हणजे त्या परिणामांपर्यंत पोचवणारी प्रक्रिया, जसं की रोज सराव करणे किंवा रोज एक हजार शब्द लिहिणे. म्हणजे प्रक्रिया महत्वाची.
हो, क्लिअर म्हणतात की विजेते आणि पराभूत दोघांचीही ध्येय सारखीच असतात.
ऑलिम्पिकमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक खेळाडूला सुवर्णपदक जिंकायचं असतं.
बरोबर आहे.
मग फक्त ध्येय ठरवून काय होणार? त्यांना वेगळं ठरवते ती त्यांची प्रणाली. ध्येय दिशा ठरवण्यासाठी चांगली आहेत, पण प्रगतीसाठी प्रणालीच लागते.
इथेच एक अजून खोल मुद्दा येतो, तो म्हणजे ओळखीचा, आयडेंटिटी.
हो.
बदलाचे तीन स्तर सांगितले आहेत, कांद्याच्या थरांप्रमाणे.
बरोबर. सर्वात बाहेरचा थर आहे परिणाम म्हणजे आउटकम्स. मधला थर आहे प्रक्रिया म्हणजे प्रोसेसेस.
आणि सर्वात आतला गाभ्याचा थर म्हणजे ओळख, आयडेंटिटी.
हो. बहुतेक लोक सवयी बदलताना बाहेरून आत येतात. ते निकालावर लक्ष केंद्रित करतात, जसं की मला वजन कमी करायचं आहे.
ही झाली परिणाम आधारित सवय.
बरोबर. काही लोक प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतात, जसं की मी नवीन डाएट सुरू करणार आहे. पण खरा आणि कायम टिकणारा बदल आतून बाहेर होतो.
म्हणजे ओळखीपासून सुरू होतो.
अगदी. प्रश्न हा नाही की तुम्हाला काय मिळवायचं आहे, प्रश्न हा आहे की तुम्हाला कोण बनायचं आहे.
अरे वा, ह्याच संदर्भातलं ते सिगारेटचं उदाहरण तर अप्रतिम आहे.
हो, ते खूप प्रभावी आहे.
दोन व्यक्तींना सिगरेट देऊ केली जाते, ज्यांना धूम्रपान सोडायचं आहे. पहिली व्यक्ती म्हणते, नको, मी सोडण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म.
आणि दुसरी व्यक्ती म्हणते, नको, मी धूम्रपान करत नाही.
हा फरक खूप सूक्ष्म आहे, पण प्रचंड शक्तिशाली आहे.
कसा?
पहिली व्यक्ती अजूनही स्वतःला एक धूम्रपान करणारी व्यक्ती मानते, जी फक्त सवय बदलण्याचा प्रयत्न करत आहे. तिच्या ओळखीचा तो अजूनही एक भाग आहे.
बरोबर.
पण दुसरी व्यक्ती, तिने तिची ओळखच बदलली आहे. ती आता धूम्रपान न करणारी व्यक्ती आहे.
म्हणजे प्रत्येक कृती ही एक प्रकारे मत देण्यासारखी आहे.
अगदी. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही एखादी कृती करता, तेव्हा तुम्ही तुम्ही कोण आहात यावर एक मत, एक वोट टाकत असता.
हम्म.
जेव्हा तुम्ही रोज व्यायाम करता, तेव्हा तुम्ही मी एक निरोगी व्यक्ती आहे या ओळखीसाठी मत देत असता. त्यामुळे ध्येय मॅरेथॉन धावणे हे नाही.
तर धावपट्टू बनणे हे आहे.
एक्झॅक्टली.
ओळखीचा मुद्दा पटला, पण हे प्रत्यक्षात आणणं खूप कठीण आहे. समजा एखाद्याला निरोगी व्यक्ती बनायचं आहे, पण दिवसाभराच्या कामानंतर व्यायाम करायचा कंटाळा येतो.
हो, येतोच.
मग अशा वेळी मी एक निरोगी व्यक्ती आहे हे फक्त म्हणून भागत नाही. या विचाराला कृतीत कसं आणायचं, यासाठी काही ठोस पद्धत आहे का?
नक्कीच आहे. इथेच पुस्तक आपल्याला एक व्यावहारिक चौकट, एक फ्रेमवर्क देतं. आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की कोणतीही सवय कशी तयार होते.
ओके.
याला सवयीचे चक्र, the habit loop म्हणतात. याचे चार सोपे टप्पे आहेत.
चार टप्पे.
हो. इशारा, क्यू, तीव्र इच्छा, क्रेविंग, प्रतिसाद, रिस्पॉन्स आणि बक्षीस, रिवॉर्ड.
उदाहरण देऊन सांगता येईल का?
नक्कीच. तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येतं. हा झाला इशारा.
तुम्हाला ते काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा होते. ही झाली तीव्र इच्छा.
बरोबर.
तुम्ही फोन उचलून ते बघता, हा प्रतिसाद. आणि तुमची उत्सुकता शमते, हे मिळालं बक्षीस.
आणि मग आपलं डोकं हे चक्र लक्षात ठेवतं.
अगदी. आणि पुढच्या वेळी नोटिफिकेशन आलं की आपोआप हेच चक्र सुरू होतं.
आणि याच चक्राला नियंत्रित करण्यासाठी वर्तन बदलाचे चार नियम दिलेले आहेत.
Four laws of behaviour change.
हे चार नियम तर खूपच शक्तिशाली वाटतात. आपण प्रत्येक नियमाचं एक एक उदाहरण घेऊन तो समजून घेऊया का? म्हणजे ऐकणाऱ्यांना त्याचा लगेच वापर करता येईल.
उत्तम कल्पना. तर चांगली सवय लावण्यासाठी चार नियम आहेत.
पहिला.
पहिला, ते स्पष्ट करा, मेक it obvious.
दुसरा.
ते आकर्षक बनवा, मेक it attractive.
तिसरा.
ते सोपे करा, मेक it easy.
आणि चौथा.
आणि चौथा, ते समाधानकारक बनवा, मेक it satisfying.
आणि वाईट सवय मोडण्यासाठी हेच नियम उलटे करायचे.
बरोबर.
चला, पहिल्या नियमापासून सुरुवात करूया. ते स्पष्ट करा. पण आपल्या अनेक सवयी इतर नकळतपणे म्हणजे ऑटो पायलट मोडवर घडतात. मग त्यांची जाणीव कशी करून घ्यायची?
यावर जपानच्या रेल्वे प्रणालीतले खूप चांगलं उदाहरण आहे, पॉइंटिंग अँड कॉलिंग नावाचं तंत्र.
Pointing and calling.
हो. तिथे रेल्वे चालक प्रत्येक सिग्नल किंवा वेगाच्या फलकाकडे बोट दाखवून मोठ्याने ओरडून सांगतात.
म्हणजे?
सिग्नल हिरवा आहे.
असं.
हो, अगदी तसंच. किंवा वेग शंभर किलोमीटर प्रति तास.
हे विचित्र वाटेल, पण यामुळे मानवी चुका पंच्याऐंशी टक्क्यांनी कमी झाल्या.
अरे वा!
कारण ते एका नकळत होणाऱ्या कृतीला जाणीवपूर्वक पातळीवर आणतात.
आणि हे आपण आपल्या आयुष्यात सवयींच्या स्कोअर कार्ड वापरून करू शकतो.
अगदी. Habits score card. फक्त एका कागदावर तुमच्या सकाळपासून रात्रीपर्यंतच्या सगळ्या सवयी लिहा.
सगळ्या?
हो. उठणे, फोन तपासणे, ब्रश करणे, चहा पिणे आणि प्रत्येक सवयीपुढे ती चांगली आहे की वाईट की सामान्य यासाठी प्लस, कॉमा किंवा इक्वल्स टू असं चिन्ह करा. म्हणजे सुरुवातीला काहीही बदलायचं नाही.
नाही, फक्त जाणीव करून घ्यायची की दिवसभरात नेमकं काय काय घडतं. अनेकदा आपल्याला धपका बसतो की आपल्या कितीतरी वाईट सवयी नकळतपणे सुरू असतात.
ठीक आहे, सवय स्पष्ट झाली. आता दुसऱ्या नियमाकडे वळूया. ते आकर्षक बनवा. पण काही सवयी कंटाळवाणी असतात, जसं की व्यायाम किंवा कामाचा रिपोर्ट बनवणे.
हो, बरोबर.
याला आकर्षक कसं बनवायचं?
यासाठी प्रलोभनांचं एकत्रीकरण म्हणजे टेम्पटेशन बंडलिंग ही पद्धत आहे.
म्हणजे काय?
यात तुम्ही तुम्हाला करायला लागणारी गोष्ट तुम्हाला करायला आवडणाऱ्या गोष्टीसोबत जोडता.
ओके, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मला ट्रेडमिलवर चालायचं आहे, जी गरजेची पण कंटाळवाणी गोष्ट आहे.
हम्म.
आणि मला माझा आवडता नेटफ्लिक्स शो बघायचा आहे, जी आवडणारी गोष्ट आहे. तर नियम असा बनवायचा.
मी ट्रेडमिलवर चालतानाच माझा आवडता नेटफ्लिक्स शो बघेन.
अगदी बरोबर. यामुळे तुमच्या डोक्याला व्यायामाचा कंटाळा नाही, तर शो बघण्याची उत्सुकता जाणवायला लागते.
ही युक्ती तर खूपच छान आहे. आता तिसरा नियम, ते सोपे करा. मला वाटतं इथेच बहुतेक लोक हार मानतात.
हो, हे खरे.
मला रोज एक तास व्यायाम करायचा आहे असा विचार करून सुरुवात करणं हेच सर्वात अवघड असतं.
बरोबर.
कारण आपली प्रेरणा रोज सारखी नसते. म्हणूनच सवय प्रेरणेवर अवलंबून न ठेवता ती शक्य तितकी सोपी बनवली पाहिजे.
त्यासाठी काय करायचं?
इथे दोन मिनिटांचा नियम, the two minute rule, कामी येतो.
दोन मिनिटांचा नियम.
हो. तुमची कोणतीही नवीन सवय अशी बदला की ती दोन मिनिटांत पूर्ण होईल. रोज एक पुस्तक वाचायचं आहे, याचं रूपांतर?
रोज रात्री एक पान वाचायचं आहे यात करा.
बरोबर. रोज अर्धा तास धावायचा आहे, याऐवजी फक्त धावण्याचे बूट घालायचे आहेत, एवढंच करा.
म्हणजे मुख्य उद्देश सवय सुरू करणे हे, ती किती वेळ करायची हे नाही.
अगदी बरोबर. कारण एकदा तुम्ही बूट घातले की तुम्ही दोन पावलं का होईना धावणारच. एकदा तुम्ही एक पान वाचायला घेतलं की कदाचित तुम्ही पुढे वाचत राहाल.
आणि नाही वाचलं तरी चालेल.
तरी चालेल, कारण तुम्ही सवय सुरू करण्याची कृती पूर्ण केली आहे. ध्येय हे सवय सुरू करण्याच्या कलेत पारंगत होणे आहे.
आणि अ, आता शेवटचा आणि तितकंच महत्वाचा नियम, ते समाधानकारक बनवा.
Make it satisfying.
इथे एक मोठी अडचण आहे. वाईट सवयींचे परिणाम तात्काळ आनंददायी असतात, जसं सिगरेट पिणे, पण त्याचे तोटे भविष्यात दिसतात.
बरोबर.
आणि चांगल्या सवयींचे फायदे भविष्यात मिळतात, पण त्यासाठी कष्ट आज करावे लागतात. हे समीकरण कसं बदलायचं?
ही मानवी स्वभावाची एक मोठी अडचण आहे. आपलं डोकं तात्काळ मिळणाऱ्या बक्षिसाला जास्त महत्त्व देतं.
मग काय करायचं?
आपल्याला चांगल्या सवयीला लगेच समाधान मिळेल अशी काहीतरी सोय करावी लागेल. यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे सवयींचा ट्रॅकर, हॅबिट ट्रॅकर.
म्हणजे कॅलेंडरवर खुणा करणे?
हो, एक कॅलेंडर घ्या आणि ज्या दिवशी तुम्ही तुमची सवय पूर्ण कराल त्या दिवशी त्यावर एक फुली मारा, एक एक्स.
मी स्वतः हे वापरून पाहिलं आहे. मला रोज रात्री पुस्तक वाचायचं होतं, पण मी विसरून जायचे.
हम्म.
मग मी ती सवय माझ्या रात्रीच्या ब्रशिंगच्या सवयीला जोडली, म्हणजे हॅबिट स्टॅकिंग, आणि एक ट्रॅकर बनवला. ब्रश झाल्यावर मी पुस्तकाची दोन पानं वाचेन.
आणि त्याचा उपयोग झाला?
खूप. सुरुवातीला विचित्र वाटलं, पण आता ते इतकं नैसर्गिक झालंय आणि कॅलेंडरवर त्या फुलींची साखळी बघून जे समाधान मिळतं ते खूप प्रेरणादायी असतं. ती साखळी तोडावीशी वाटत नाही.
परफेक्ट. ती फुली मारण्याची लहानशी कृती तुमच्या डोक्याला एक तात्काळ समाधान देते. ती सांगते की वा, आज मी माझं काम केलं.
आणि त्यामुळे सवयीचं चक्र पूर्ण होतं.
बरोबर. आणि ती सवय अधिक घट्ट होत जाते. या चार नियमांनी आपण कोणत्याही सवयीला आपल्या नियंत्रणात आणू शकतो.
तर आपण जेम्स क्लिअरच्या एका गंभीर दुखापतीच्या गोष्टीतून सुरुवात केली आणि सवयी तयार करण्याच्या एका सोप्या चार टप्प्यांच्या चौकटीपर्यंत पोचलो.
हो, एक मोठा प्रवास झाला.
या सगळ्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर असं म्हणता येईल की मोठे नाट्यमय बदल करण्याच्या मागे लागण्यापेक्षा छोटे, हेतुपुरस्सर आणि सातत्यपूर्ण प्रयत्नच विलक्षण परिणामांचा पाया रचतात.
अगदी बरोबर.
एक टक्क्याची शक्ती, ध्येयांऐवजी प्रणालीचे महत्त्व, आपल्या कृतींमधनं आपली ओळख घडवणे आणि वर्तणुकीच्या या चार सोप्या नियमांचा वापर करून सवयी आपल्या जीवनाचा एक नैसर्गिक भाग बनवणे.
हेच या पुस्तकाचा आणि आपल्या चर्चेचा सार आहे.
हो, बदल कठीण नाही, फक्त त्यासाठी योग्य पद्धत वापरायला हवी.
जाता जाता एक विचार सोडून जात आहोत. पुस्तकात म्हटलं आहे की प्रत्येक कृती म्हणजे आपण कोण बनवू इच्छितो यासाठी दिलेले एक मत आहे.
हं.
आज हे ऐकल्यानंतर अशी कोणती एक लहानशी दोन मिनिटांची कृती किंवा मत देता येईल जे आपल्याला हव्या असलेल्या ओळखीशी जुळणारे असेल? ते मोठे असल्याची गरज नाही, फक्त एक मत असले पाहिजे.